नमस्कार, प्रशांत देशमुख. पैठणला काल व्याख्यानाच्या निमित्तानं आलो आणि आज आत्ता मी पैठणमध्ये गोदावरी नदीच्या काठावर नागघाटावर आहे. ही अशी जागा आहे की याची आख्यायिका ज्ञानेश्वर माऊलींनी रेड्याच्या तोंडून वेद वदविले ती ही जागा आहे. तुम्हा सगळ्यांना हा या सगळ्या घटना, हा इतिहास माहिती आहे की पैठण हे धर्मपीठ म्हटलं जायचं. ज्ञानेश्वर माऊलींच्या वडिलांनी संन्यास घेतला, पुन्हा संसार सुरू केला, त्यामुळे त्यांना धर्मपीठानं शिक्षा तर सुनावली, ती शिक्षा त्यांनी भोगली, पण तरीसुद्धा त्या मुलांच्या वाटी अवहेलना होतीच. त्यांना मुंजीसाठी ज्ञानेश्वर माऊलींना शुद्धीपत्रक हवं होतं. ते शुद्धीपत्रक मिळावं म्हणून ते पैठणला धर्मपीठाकडे आले. त्यांनी संस्कृत, वेद, त्यांचा अर्थ हे सगळं सांगितलं. किमान ज्ञानाच्या आणि गुणवत्तेच्या जोरावर ते शुद्धीपत्रक देणं आवश्यक होतं. ज्ञानेश्वर माऊलींनी हेही सांगितलं की प्रत्येकामध्ये ईश्वर वास करतोय, प्रत्येकामध्ये ईश्वर वास करतोय आणि प्रत्येकामध्ये असलेला ईश्वर परमात्मा हा अंतिमतः एकच आहे. त्या एकत्वाची जाणीव आणि तेही सांगितलं. तरी सुद्धा धर्मपीठानं त्यांची चेष्टाच करण्याचं ठरवलं की काय, कारण हा मुलगा बोलतोय तर छान, याचं नाव तर ज्ञानदेव आहे आणि तेवढ्यात एक ज्ञानू नावाचा रेडा तिथून चालला होता. तेव्हा धर्मपीठानं त्यांची चेष्टा करायची म्हणून असं म्हटलं की नावात काय असतं, त्या रेड्याचं नावही ज्ञानू आहे म्हणून तो काही ज्ञानी होईल का? आणि जर खरंच तो ज्ञानी असेल आणि खरंच जर एकत्व असेल की ज्ञानदेवा तुझ्या आतमधला असलेला ईश्वर आणि त्या रेड्याच्या आतमधला एकच असेल तर त्याच्या तोंडून वेद वदवता येतील का? ज्ञानेश्वर माऊलींनी अक्षरशः रेड्याच्या जे काही पाठीवर वटलेले वळ असतील ते वळ दोघांच्याही सेम दाखवले तरी धर्मपीठ म्हणताय की त्याच्या तोंडून वेद वदवता येतील का? आणि मग माऊलीनं त्या रेड्याच्या मस्तकी हात ठेवला आणि रेडा वेद बोलू लागला. चमत्कार दाखवल्याशिवाय माणसं नमस्कार करत नाहीत. हा ज्ञानेश्वर माऊलीचा चमत्कार हा काही चमत्काराचा अवडंबर माजावं याच्यासाठी नव्हतं, तर यातनं त्यांना हाच संदेश द्यायचा होता की प्रत्येकाच्या आतमध्ये तो ईश्वर आहे. मग तो मुंगी असू दे, रेडा असू दे, मनुष्य असू दे, सगळ्यांच्या आतमध्ये असलेलं चैतन्य हे अंतिमतः एकच आहे. हे जगाला पटवून देण्यासाठी ज्ञानेश्वर माऊलीला चमत्कार करावा लागला. आणि ती चमत्काराची जी जागा आहे, ती पवित्र जी जागा आहे, ती जागा ही आहे. आणि त्या दिवशीपासून ज्ञानेश्वर माऊलीकडे ज्ञानदेव आणि ज्ञानाचा सागर म्हणून जगाचं लक्ष गेलं. ते एकत्व जगाला पटलं किंवा पटण्याला सुरुवात झाली. आणि त्याच जागेमध्ये आज आपण आहोत. इथून जर तुम्ही पाहिलं तर इथे हे फार छान मनीष हे सुंदर चित्र दिसतंय. ते आता ही क्लिप जे पाहत असतील त्यांना लक्षात येईल की तिथे रेडा आहे, त्याच्या मस्तकी माऊलीनं हात ठेवलाय आणि वेद वदवलेलं पाहिलंय. बघा कसं असतं, द रेडा म्हणजे ज्ञानाची ताकद किती आहे.
कुठल्याही रेड्याच्या तोंडून वेद वदवण्यासाठी अगोदर ज्यानं मस्तकी हात ठेवलाय तो ज्ञानदेव असला पाहिजे, त्याची ज्ञानाची ताकद असली पाहिजे. आणि ज्ञानाची ताकद इतकी मोठी आहे की ती ज्ञानाची ताकद अगदी ज्ञानानं कमी असलेल्या माणसाच्या मस्तकावर सुद्धा हात ठेवला तर ती संचरित करता येते. गुरु ताकदीचा असेल तर शिष्य कसाही असू दे, त्याच्यामध्ये ज्ञान संचरित करता येतं. गुरुची तेवढी ताकदही असली पाहिजे तरच ते ज्ञान संचरित होतं. या अर्थानंही आम्ही या जागेकडे आणि याच्याकडे पाहू शकू. अधिक काय बोलू, मनामध्ये हे सगळं आहे दाटलेलंच. तेच एकत्व जे या जागेत जगाला दाखवलेलं आहे त्याच एकत्वाची जाणीव मनात आहे. पण ते एकत्व कधी साधलं जाईल आणि त्या परमेश्वराच्या एकत्व असलेल्या त्या शक्तीशी आम्हाला कधी एकरूप होता येईल, तो आत्मसाक्षात्काराचा दिवस असेल, ती आत्मानुभूती असेल, ती प्रचिती असेल आणि ती लवकरात लवकर येवो अशी ईश्वरचरणी आणि माऊलीच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.